नमस्कार, हे अर्धी वाटी हिरवे मूग आहेत. हे आपण कढईमध्ये गॅस गॅस चालू करून आपण गरम करून घ्यायचे आहेत. मूग चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता हे मूग भाजून झाले की आपण गॅस बंद करून नंतर हा एक कांदा आहे आणि नऊ दहा पाकळ्या लसणाच्या आहेत आणि अद्रक आहे. आता हे अद्रक, लसूण आणि थोडंसं जिरं टाकलं आहे आणि खोबरं थोडंसं आहे, थोडंसंच टाकलं आहे, खोबरं जास्त नाही टाकायचं आहे. आता हे मूग आणि लसूण जे भाजून घेतलेले ते आपण मिक्सरला लावून घेऊया. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि जो आपण मसाला वाटून घेतला आहे तो टाकायचा आहे. एक कांदा, फक्त थोडंसं खोबरं होतं आणि लसूण आणि अद्रक आणि जिरं बस. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे, पाव चमचा, छोटा पाव चमचा आहे. आता हळद पाव चमचा टाकून झालं की नंतर थोडंसं आपण आपली मिरची पावडर टाकून घेणार आहोत. हा माझा घाटी मसाला आहे. आता हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही धने पावडर, तुम्हाला जे मसाले टाकायचे ते टाकू शकता. तुम्हाला जे मसाले टाकायचे ते टाकू शकता. घाटी मसाल्यामध्ये सगळं असतं म्हणून मी काहीच टाकलं नाही आहे, फक्त हळद टाकली थोडीशी. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मी हे पाणी त्यात टाकून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे जे वाटलेले मो मूग होते, मूग, लसूण आणि जिरे, आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि थो थोडंसं मीठ टाकले चवीनुसार आणि थोडीशी मिरची पावडर टाकली आहे, म्हणजे एक पाव चमचा छोटा. आणि असे त्याचे मुटके करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी टाकून एकदम घट्टच हे करायचं आहे. आता हे असे त्याचे मुटके करून घ्यायचे आणि हे मुटके कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवून वरती चाळण ठेवून हे वाफवून घ्यायचे आहेत. आता हे एक दहा मिनटं वाफवून झाले, दहा मिनटं वाफवून झाले की नंतर मग आपण आपण ग्रेव्ही बनवायला ठेवलेली त्याच्यामध्ये हे मुटके टाकून घ्यायचे. मस्त मुगाचे हे मुटके लागतात, तर तुम्ही एकदा करून बघा. मस्त एकदम मटणा मटणासारखी याची चव लागते. हे कोणी कोणाला कळणारही नाही की हे मुटके आहेत, मुगाचे मुटके आहेत. मस्त रस्सा पण छान झाला आहे, चांगला दाटसर झाला आहे. तर तुम्ही एकदा करा, खूप मस्त आणि हेल्दी रेसिपी आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती छान, किती मस्त दिसते, कलर पण सुंदर आला आहे. धन्यवाद.